महानगरपालिका हद्दीतील किवळे सर्वे नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक दोन व माळवाले नगर येथील तेवीस कुटुंबांचा जाण्यायेण्याचा रस्ता उत्तम रामचंद्र तरस व त्यांच्या परिवाराने अडविला आहे. तो खुला करणे या संदर्भात फुले शाहू आंबेडकर विचार संस्थापक अध्यक्ष धर्मपाल तंत्रपाळे मंच व राजेंद्र तरस सोशल फाउंडेशन यांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन पुकारण्यात आले आहे.
किवळे परिसरातील नागरिकांना रस्ता. चाळीस वर्ष अन्याय सहन करणाऱ्या माळवाडी किवळे नगर परिसरातील लोकांना रस्ता. अरे रस्ता, अरे रस्ता. माळवाडी नगर.
जय भीम. आज आपण पुणे जिल्हा तील पिंपरी चिंचवड शहरातील विकासनगर किवळे या भागात आहे. किवळेमधील माळवाले पडवाले वस्ती ह्या वस्तीतील काही लोकांना जाण्यायेण्यासाठी जो मार्ग दिला जातो, जे त्यांच्या अत्याधुनिक सुविधामधला एक मार्ग आहे, दळणवळणाची सुविधा त्याच्यावरून होते, त्याच्यावरूनच घरातल्या प्रत्येक कुटुंबाची उपजीविका ही भागवली जाते. ती मिळत नसल्याने आज या ठिकाणी ठीक फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीनं या ठिकाणी तसंच राजेंद्र तरस सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपण पाहतोय की बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण जाणून घेऊ थेट त्यांच्याशी नक्की काय विषय आहे आणि कशा पद्धतीने आतापर्यंत ते हाताळत आहेत. दादा जय भीम.
जय भीम.
काय नेमका मुद्दा आहे आणि कशा पद्धतीने वातावरण?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीमधील किवळे गाव अंतर्गत माळवाडी नगर किवळे इथे गेल्या चाळीस वर्षापासून तेवीस कुटुंब एक गुंठे, दीड गुंठे, दोन गुंठे जागा घेऊन स्वतःचे घर बांधून राहतात. पूर्वी आजूबाजूला सर्व मोकळं जागा असल्यामुळे रस्त्याचा प्रश्न नव्हता, पण अलीकडे दिवसेंदिवस महानगरपालिकेमध्ये गाव गेल्यामुळे या जागेला किंमत आली आणि इथं मोठ्या प्रमाणात बिल्डिंगचे बांधकाम झाले. बिल्डिंग बांधकाम झाल्यामुळे आजूबाजूचा मोकळा फ्लॅट बंद झाला आहे, त्यामुळे रस्त्याची अडचण निर्माण झाली. तर आज अशी परिस्थिती आहे की तेवीस कुटुंबांना बाहेर निघण्यासाठी रस्ताच नाही. आजारी पेशंटला दवाखान्यामध्ये नेण्यासाठी रिक्षा जाऊ शकत नाही. काही पेशंट या ठिकाणी ऑक्सिजनवर तिथं आहेत आणि मयत जरी झाली तर मयतीला झोडी करून बाहेर काढावं लागते, अशी परिस्थिती या ठिकाणी माळवाडी नगर परिसराची आहे. मग आमचं हे म्हणणं होतं की ज्या मालकांनी जागा विकली ते आहेत नाही, त्यांचा मुलगा या ठिकाणी हयात आहे, तर त्यांनी आम्ही विनंती केली होती की बाबा दहा फुटी खरेदी खतावर जर रस्ता असेल तर हा रस्ता नेमका बाहेर कुठं जातो, त्यामुळे आम्हाला तुम्ही सांगा आणि त्या पद्धतीनं कच्च्या स्वरूपाचा का असेना आम्हाला तो बाहेर काढून द्या. आता आजूबाजूला त्यांचे भावकी आहेत, आता भावकीचे काय वाद असतील त्याचा आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आमचं हे म्हणणं आहे की मूळ मालक ज्यांनी जागा विकलेली आहे त्या मालकाचं प्रथम कर्तव्य आहे की ह्या लोकांना दहा फुटी रस्ता काढून देणे, ते जबाबदारी झटकू शकत नाही. त्यामुळे मागं तीन महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन राजेंद्र भाऊ तरस आम्ही आंदोलन आयोजित केलं होतं.
तर ते आंदोलन पी आय साहेबांच्या विनंतीला मान दिला आम्ही की लोकसभेची निवडणूक आहे, त्यामध्ये फार मोठं आचारसंहिता आहे, तुम्ही करू शकत नाही. पण तीन महिने गेल्यानंतर जे त्यांची मानसिकता आहे इथल्या लोकांची की ह्या लोकांना त्रास देऊन ह्या लोकांनी जमिनी परत करायच्या आणि तिथं आम्ही जेवीची स्कीम उभी करून लाखो रुपये करोड रुपये कमावायचे. आणि ह्या लोकांचं असं म्हणणं आहे की आमचा परिवार चाळीस वर्षापूर्वी सिंगल होता, डबल झाला, टिबल झाला, तर होऊ शकते उद्या की आम्ही खालीवर दोन तीन मजली इमारत करून आमचा परिवार राहू शकतो. एखाद्या बिल्डरनं आम्हाला जर two B H K flat दिला तर तिथं काय करणार आम्ही, एकच परिवार राहणार ना. त्याच्यामुळे हाय त्या ठिकाणी जे नागरिक सुविधा आहे आम्हाला द्यावा आणि खरेदी खतावर जे दहा फुटी रस्ता आहे तो रस्ता आम्हाला मिळावा आणि तो कुठून काढायचा, का कसा काढायचा हे तिथल्या संबंधित मालकाने ठरवायचं आहे. यासाठी आम्ही नगरपालिकेला, जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना सगळ्यांना प पत्रव्यवहार केलेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे की जिथं गाव आहे, जिथं घर आहे त्या घराला रस्ता असतो. तर मग असं काय झालं की ह्या तेवीस लोकांना रस्ता नाही, यांनी की हेलिकॉप्टरनं जायचं का? ते म्हणतात आम्ही जमीन विकल्या रस्ता आम्हाला माहीत नाही. अरे जमीन विकला रस्ता माहीत नाही, हे काय घरं वरून आकाशातून खाली पडलेत का? हे काय डायरेक्ट ह्या लोकांनी बांधले काय? की ह्या लोकांनी उठायचं आणि हेलिकॉप्टरनं घरी जायचं, हेलिकॉप्टरनं परत यायचं, हे काय टाटा अंबानी आहेत का? आज अशी परिस्थिती आहे की लहान लहान मुलं आहे, वयस्कर लोक आहेत ज्यांचे खाण्याची सोय नाही, अशा लोकांना त्या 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 ठिकाणी जगतात. आमची प्रामुख्याने मागणी नगरपालिकेला की तुम्ही इथल्या लोकांना जे बिल्डिंग परमिशन देता तिथं रस्ता पण नसतो, कच्च्या स्वरूपाचा रस्ता असतो, तिथं तुम्ही बिल्डिंग परमिशन देता, लाखो रुपये खाता आणि ह्या गोरगरिबांच्या वेळेस तुम्ही त्या त्यांना न्याय देत नाही. तर आमचं हे म्हणणं आहे की समोरचं जे व्यक्ती आहे अशा लोकांना नागरिक सुविधा देऊच नका ना, त्यांच्या बिल्डिंग परमिशन देऊच नका, बघू काय करतात तर ते. तर आमची आज शांततेचा आज पहिला दिवस आहे, आमचा धरणे आंदोलन आहे. आमरण उपोषण, रास्ता रोको, सामूहिक आत्मदहन हे जाहीर केलं होतं. काल पोलीस स्टेशनच्या माध्यमातून राजेंद्रजी तरस मला नोटीस देण्यात आली का तुम्ही रास्ता रोको, आत्मदहन किंवा आमरण उपोषण करू शकत नाही. पण साहेबांना आम्ही विनंती केली, साहेब तुमच्या विरुद्ध आमचं आंदोलन नाही आहे, आमचं आंदोलन ह्या लोकांना रस्ता मिळवून देण्यासाठी आहे. आणि जर ह्या लोकांना रस्ता जर शुक्रवारपर्यंत मिळत नसेल, आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे, शुक्रवारी चार वाजेपर्यंत जर ह्या गोष्टीचा निर्णय होत नसेल, जरी पी आय साहेबांनी आत्मदहनाचा बाबत आम्हाला नोटीस दिली असेल, पण या ठिकाणी बसलेले सर्वच महिला पुरुष, शेजारीच किवळेगावची पवना नदी आहे, त्या पवना नदीमध्ये साधारणतः साडेतीनशे कुटुंब आम्ही जलसमाधी घेणार या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या वतीनं जाहीर करतो. शुक्रवारी चार वाजेपर्यंत आम्ही वाट बघणार. शुक्रवारी चारपर्यंत जर आम्हाला विनोदजी भंडारी न्याय मिळाला नाही तर इथले साडेतीनशे लोक, राजेंद्रजी तरस, विनोदजी भंडारी, मी असतील किंवा अजून आमचे किवळे गावातले काही ग्रामस्थ असतील, या सगळ्यांच्या ने नेतृत्वाखाली पवना नदीमध्ये साडेतीनशे लोक मुलाबाळासहित आम्ही जलसमाधी घेणार आहे. हे आयुक्तांनी कान खोलून ऐकावं.
आणि आम्ही तीन ते चार दिवस पाहणार आहे आणि आम्ही जे घोषणा केलेली आहे की जर याच्यातनं काय मार्ग निघाला नाही, हे आम आम्ही सर्व आंदोलन करते. त्याचप्रमाणे आमच्यासोबत जी सगळे त्या ठिकाणचे राहणारे सर्व नागरिक आहे, लहान मुलापासून ते वयोवृद्ध ज्येष्ठांपर्यंत पवना नदीमध्ये आम्ही जलसमाधी घेणार हे आम्ही जाहीर केलेले आहे. त्याच्यामुळे काय मार्ग निघल हे बघा, आमची भूमिका की नुसता रोड पण नाही की जनतेला रोड पण मिळाला पाहिजे. जे जागा मालक आहे त्यांचं काय नुकसान होत असेल ती नुकसान भरपाई महानगरपालिकेने त्यांना दिली पाहिजे, कारण रोडला जागा देतात तर त्यांचा मोबदला त्यांना मिळणं गरजेचं आहे. आणि हेच मोबदले आजपर्यंत कुठं ज्या भागात रोड अडले ते त्यांना शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, म्हणून प्रभागाचा विकास रखडलेला आहे. तुम्ही दाखवा, आज नुसतंच माळवाले नगरचा नाही प्रश्न, उत्तम नगरचा पण मी त्या ठिकाणी स्वतः सोडवलेला आहे. त्या उत्तम नगरचा पंचवीस वर्ष रोड नव्हता तो मी सोडवलेला आहे. ह्या विषयात पण जमीन मालकाला त्याचा मोबदला पण मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्या म्हणजे ग्राम त्या ठिकाणी त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना रोड पण मिळाला पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही मार्ग काढतोय आणि आता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचं येणं झालेलं आहे. ठीक आहे, भाऊंनी सांगितल्याप्रमाणे बांधकाम परवाना स्थापत्य सगळे आलेत, बोलणं केले, आता त्यांची चर्चा होईल, जे काय त्या मीटिंगमध्ये फायनल होईल त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपातला जाण्याचा मार्ग निघेल आणि त्यांना काय मोबदला पूर्ण देईल त्या त्यानंतर त्या ठिकाणी डांबर रोड आम्ही त्या ठिकाणी करून घेणार आहे.